कसा वाटतं मग तुला भाजी बनवायला घेतली तुम्ही? हा
मी काय बाई आहे, मी रांधोने आहे.
भाईनी कानांचं पाणी करायला बघ काय करायला घेतलं.
बघा काही विनयाची कला बघा आणि विनयाने काढलेला आहे पहिला.
भेटला भेटला. हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? तर बरेच असणार. तर आजचा व्लॉग करायचा विषय असा आहे की आपला भावाचा बर्थडे तुम्हाला माहीतच असेल, थंबनेल बघून समजलंच असेल. तर खूप दिवसानंतर व्लॉग काढतोय मी आणि इंस्टाला मी खूप दिवसांना बघितले, खूप डी एम येतात मला की व्लॉग चालू कर, व्लॉग चालू कर. तुमच्यासाठी मी व्लॉग चालू घेणार आहे आता आणि तुम्हाला दाखवतो पुढे काय होतं. आम्ही फार्म हाऊसला चाललोय आणि यो इथं बसला इथं लाईव्हला येऊन. त्याला बघितलं असेल तुम्ही रील्समध्ये. आपलं रील्स पण जाम व्हायरल होतं. तर तुमच्या प्रेमामुळे, सपोर्टमुळे असंच प्रेम करत राहा, असंच सपोर्ट करा, अजून भारी भारी ब्लॉग येत राहतील. भेटतो तुम्हाला नंतर.
पाच हजार एक
पैशांची फुल या चालू इथं, आता वाट लावतो भावा. आम्ही परत चाललो डीमार्टला इथून. तर आता मी एवढी जण चाललो, एक एक सामान घ्यायला एवढी जण त्याला बघा, सामान तर घेतला नाही काहीच. बर्थडे बॉय अजून इथं आला नाही ना, आम्ही निघलो एवढे.
आतमधलं होतं ना यार.
आणि ट्रॉली घे ना.
रेड लेबल नको घेऊ, फुलच घे बाबा.
तुम्ही बघू शकता रेड लेबल आप भी पीजिए, आप भी पीजिए, आपके बच्चे लाडले बच्चों को भी पिलाइए.
अरे
हा का आता लपून मी नाही काढू शकत का? हाय गाई, आता आम्ही आलोय.
अरे पण मी काय बोलतोय तुला, मी आता तू बघितलं, मी तुला काय बोललो, फोटो मी तुला स्वतः काय बोललो, प्लीज फोटो नको काढ.
हम्म म्हणजे अलाउड नाही काय? बरोबर आहे, बरोबर आहे.
तरी तुमच्यासाठी काढू भाई फुल.
आदू
तर गाईज सगळा घेऊन झालेलं आहे. अजून आम्हाला कांदा बटाटे घ्यायचे आहे, थोडे सामान बाकी आहे. तरी इथं आमची मस्ती झाली, काय घेऊ काय घेऊ आणि काहीच समज नाही. या आल्यात नुसतं काही ना काही घेत राहिले.
आता काउंटर झाल्या काउंटर झाले, आणि लपता भेटतात ना, भेटतात ना इथं.
तर काउंटरवर चाललं बिलिंग करायला.
आवरी पोरा बरोबर.
एक एवढं सामान गेलं, एवढी पोरं बरोबर. तर बघा आम्हाला इथं देत नाही का ब्लॉक करून, नाही तर मोका चिवा ऐकायला लागतील आम्हाला. आलेलं आहे आता बिल किती झाले? नऊचा बिल झाले. हे चला ना, चला ना, एवढं तर घेतलं आता. पंधरा लाखा सामान घेतलं आम्ही फक्त.
सात लाख सत्तर हजार सातशे सत्त्याण्णव.
माऊली पिसरलं आमच्या. सगळं आता घेऊन झालेलं आहे आमचा. आता आम्ही फक्त काय काय बाकी विना
आता कांदा बटाटी
बटाटे कशाला? बटाटे बोलता.
बटाटे का बटाट्याची भाजी काय भैया हो काय
कांदा कांदा लिंबू
आयो जेवणाचा सामान आहे ना आपला हजारच्या आतमध्ये.
काय काय घ्यायचं विना?
ओले इकडे चला, इकडे चला, इकडे चला.
हा विनय काय काय भेटतात आपला?
आपला आता कांदा घ्यायचे आहेत, लसूण, आला, मिरची, कोथमीर. आयो आला यो.
लिंबू.
तर आम्हाला बर्थडे बॉय भेटलेला आहे, पाहू शकता इथे birthday boy.
birthday boy birthday boy भेटलेले भाई, पाहू शकता
बर्थडे बॉय कुठे आहे बाबा? वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भाई विजय सेल्स.
गॉगल दे, गॉगल बघू. गॉगल बर्थडे माझा आहे. दे.
यार काय गोंगाट चाललाय यांचा. सामान लवकर घ्यायचा आहे सामान.
ए थांब, कपला आहे, कपला कपला
भावा पेट्रोल बी संपवला भावाने. काही नाही या काय या काय पेट्रोलच्या बाटल्या आहेत ना आमच्या जवळ.
वाता ना ही काय ही
पेट्रोल पेट्रोल संपलं आमचं. त्याने केलं आज.
गाडी तर वाजलं बे.
आई पेट्रोल टाकलं पण
अरे भाई बॉटल बरोबर घेऊन फिरता.
एवढ्या पेट्रोल पेट्रोल पंप पोहोचल का भावा?
आला का भाई? का भाई वॉटर पहिला पेट्रोल.
हॅ नोबी. अबे जायचा कुठे
हा आता जायचं आपल्याला दुबईला.
आता दारू घ्यायला चाललाय.
भावा? आधी मॅक्स फॅशन मध्ये टी शर्ट आणल्या का नाही दोन?
मग
आईला दोन अंडर पॅन्ट आणल्या.
चला आता पेट्रोल टाकून झालेलं आहे, तुम्हाला भेटतो थोडं पुढे. अजून सामान राहत बाकी आमचा.
ए मागो, ए मागो मागो बेंच मागो, ए मागो मागो तू.
गाड्या चालू नाही, चालू नाहीत गाडी. कांदा बटाटे भाज्यान
कांदा कसं? पन्नास ला का?
भेटतील का?
पन्नास ला कसा किलो?
ऑफर का? तो कपडे घ्यायला आले काय? हा कपडे घ्यायला आहे का ऑफर?
अर्धा किलो घेऊ का रे?
दुकानात ऑफर आहे आपल्याला.
नाही चेहऱ्यात रे.
हे कशी आहे?
तांबट आहेत बारीकली.
नाही, हे काय बोलतात त्याला?
Baby corn.
Baby corn नाही.
या चीज आहे, चीज आहे, चीज आहे. चीज घेतलं मयूरसाठी. नाही का अननस?
हे कशी आहे?
ए अननस,
ही कशी जोडी?
अननस पण घ्यायचा आहे. यो अननस. मयूर तुझ्या सगळ्या घेतले, तुझी इच्छा पुरी करायला घेतलं आता आम्ही.
तुझ्या आनंद मी घेतले.
भाजीवाल्याला मला एरून ठेवले हवी. त्याला पुरा नुकसान करत घेतले हवी. याने तर अख्खा वाट लावून ठेवले भावा.
ए टांबाटी कशी?
तांबाटी कशी?
ए टांबाटी कशी?
टमाटे शंभर रुपये किलो. चार बस झाली भाई.
असं ते कपडे घ्यायला आल्या असं भाव करता नाही.
शंभर रुपये किलो, अर्धा किलो घेतो का मग?
कसं का टमाटे कसं रे?
ते घेऊच नको.
बाबा तुम्हाला ब्लॉग बघशील का?
त्यापेक्षा गाजर जे गाजर कसं त्याला विचार.
हा नक्की का? ओळखते का मला तू? हा बघले ना फॅन फॉलोईंग पाठवत नाही तर इथं मस्त मजा करता नाही. आम्हाला उलट बोलून दाखवत आहे की अजून काय काही आणला नाही का?
अरे कामा केली तर तू मोठा आला का?
काय दारा मोठा काय मोठा काय काय वाटलं नको मग
नको मारू. हे बघ, तुला वाटलं असेल.
काय सगळं झालं. आता आम्ही निघणार आहे इथे. माझा अवतार बघ कसं झालं, बॅग बिग घेऊन. चला टाटा बाय बाय. तुम्हाला भेटतो खाली नंतर. डायरेक्ट फार्म हाऊसचं दाखवतो. पूर खाली जमलं सगळं. मी एकटा तिथं. माझा अवतार बघा सगळं कसं झाले पुरा सतारा नाही तर पोरा बसले.
ए तुमच्या गाडीवर आणाय सामान.
का माझं कपडे घेऊन येतो फक्त. हे सामान खाली घेऊन ये कपडे.
पेट्रोलच्या बाटल्या घेतल्या ना मी.
इथं इथं व्लॉग अपलोड झाल्यावर इथं पडणार आहे व्लॉग एकदम आवड्या मोठ्या टीव्हीने एकदम. याचा अवतार बघू शकता तुम्ही.
माझा अवतार बघा, चमडी झालो मी पूर्ण. अवतार असं झालाय माझा.
गोरपी केलाय.
होय चला आपण त्याला घेऊ.
तर काय आम्ही आता सर्वजण निघलो इथे, पाहू शकता तुम्ही.
जा ना एक जण तुम्ही मग मला आम्हाला घ्यायला.
आपण आम्हाला दोन तीन कामं आहेत ती पुरं करायची आहेत आम्हाला.
तुमच्या असे खाली आहे ना.
आटाच्या मागचे
ए अटल ते चिखल झाले.
ए आटाच्या नको रे, चिखल आहे, आटाच्या नको.
अरे वडवलीशे जा, नको जा, वडवलीचे जा.
यांची भांडणं संपणार नाही.
कुठले पण
ए बस.
तर आमचा एक सामान राहिलेला आहे आणि तो घ्यायला आलो आम्ही इथं चिकन. यांच्या कॅफेला इथूनच, तू इथूनच नेतो ना कॅफेला चिकन?
येस.
तर आता वलकी आलो इथं आटारीमध्ये थांबलोय. इथं घेतो चिकन, डायरेक्ट तुम्हाला फार्म हाऊस भेटतो. चला जस्ट आम्ही केक घेतलेला आणि इथं नाश्ता करायला थांबवलेलो. हे दिसलं आम्हाला तिघ जण, एक यो एक आणि एक. तर आम्ही नाश्ता जोर घेतली मस्त. आम्हाला काय खायचा नुसतं ना पलाचा आहे. हे चला आपण जाऊ, आपण निघू चला तर.
अरे भाई समोसा खाल्या समोसा,
अरे माने
काही समोसा खाल्या ना, पैसे पैसे नाही. बंद कर हे धंद्या पहिले समोसा.
तिथं भांडी घेतल्या ना आता. गाईस यो आहे मामा
मामा चाचू
पोरींचा लाडका मानस चाचू, I am Manas.
आ,
ही मयूर ढोले ती बाबाची गाडी आणली.
केक ठेवतो, केक ठेव तिथं,
कचोऱ्याचा किंग.
ए केक ए केक
ए केक ठेव तिथं.
केक ठेवा तिथं.
ए केक
काय कॅल्सी बिल्सी करत बस. पोचलो आम्ही फार्म हाऊसवर, पाहू शकता तुम्ही सगळी पोरं इथं बसल्यान, नाही तर खेळतान. अजून एक गाडी यायची बाकी आहे आमची. बघ कसं पाहू तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात.
स्विमिंग पूल
स्विमिंग पूल दाखवतो आम्हाला, तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो. मेन स्विमिंग पूल आहे बाबा. काय रे, कुठला रस्ता आहे बाबा? गल्ले बिल्ले कुठं आले बाबा? खत्री काम आहे ते, खत्री. राज डेंजर काम आहे, राज डेंजर. असा तर पाहिजे होता. आवाज बघा यांचा आवाज आला वाटे. एक नंबर आहे, एक नंबर. परी तुझ्या चप्पल मागले धावू का इथं, असा विचार चालले माझा. बघतोय दिला पोरं शिवा मला. आता आम्ही मी जस्ट मोबाईल आता चार्जिंगला लावतो मोबाईल आणि तुम्हाला नंतर दाखवतो काय काय करतो. कसं आहे बाबा?
टाकू का बोल उडी
हा यो आवडला मला, या आवडला भाई, या आवडला भाई, मला आवडला भाई, भाई यो आवडला मला, मस्त आहे भाई, भाई बाकी नाही पाहिजे, यो आवडला मला.
भाई, इथं हुक्का लागला पाहिजे.
ए बाबा, हे बघ लाईटी, डान्स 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 डान्स.
ए काय तुझं ब्लॉग चालू आहे का?
हो सगळी पोरं नुसती इथं येतील. तुम्हाला चार्जिंग झालं दाखवलं सगळं. आता मी पण थोडा मजा करतो. चार्जिंगला तर चार्जिंग कमी आहे आपल्या.
यो यो यो
हा, यो यो. तर तुम्हाला दाखव थोडं तर. चला बाय. भाईनी कानांचं पाणी करायला बघ काय करायला घेतलं.
चला फोन सोड.
थांब ना, नको ना शिवाजी, ब्लॉग आहे ना आपला.
हे फोन ठेव ना तुझ्याकडे.
माझ्याकडे नको ठेवू. तुषार तो मोबाईल कमी करतो का भावा?
आमचा विषय झालाय.
विषय विषय काही नाही, विषय विषय नाही. चला
त्याच्यावर का झाला?
आलो तर नाही पूल मध्ये
आला म्हणजे काय या हे धंदा काय हे
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए।
यो चमडे आहे बा, यो चमडे, यो मयूर नो शिविनो खाली.
नो शिवी नो गाली. काय रे हे धंदा काय या?
सोनू तुझ्या व पिरेम झालाय, लपून जपून मला ये ग बेटाय,
ते सोनू बिनू गेले, पैसे कशाला भरले ना?
यार फार्म हाऊसला आले आणि मजा करायला मोबाईल बघता या असं ना चालणार भावा आपली इथं.
अग बोरीला बोर पिकलाय.
हा बाबा, हे असं चालणार नाही बाबा. हा दादा बिदा नाही, डायरेक्ट
डायरेक्ट का
बघा यावेळी फुल तमाशा घातले ते दोघांनी.
या गाईस खायला या. कांद्याची स्पीड बघा कापाची.
थांब ना पहिले
हे चमडी आहे, चमडी आहे यो
तुझ्या आईला ब्लॉग मध्ये काही पण नको.
चमडी चमडी आहे चमडी चमड्या पप्पी घ्या पोरी.
ए नको रे, तुझ्या आईला काही पण नको ब्लॉग मध्ये येडे.
कसा वाटतं मग तुला भाजी बनवायला घेतले तुम्ही? हा
मी काय बाई आहे, मी रांधोने आहे, मना रांधोने आहे रांधता नाही तर मना काय आखी पोरं तिकडे मजा करतात.
हा ब्रो मम्मी काय करता? मी इथं होतो का?
मी काय मी
टेस्ट करून बघ पहिला.
पुरा बोंबील एक नंबर बोंबील खाऊन बघ ना तू, तो बघ ना तिकडं.
दे ना बघू, हात टाकू का? हात टाकू का? हात टाक ना तेलान, तेलान हात टाक ना.
मी काय दादूच आहे का?
कत्री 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 भावा कत्री. ए तो नंबर देता मी. होय युट्यूबला नंबर टाकता तुझा.
कंबर
या या
भांड्या करायला दादा बीचा धंदा करता तो कशाला ते गांडी जाते का
बर्थडे बॉय काय करतो? बर्थडे बॉय बर्थडे बॉय काय करतोय
बीट कापतर
यार? बर्थडे बॉयला खूप मेहनत घेतली आज बर्थडे बॉयने. विनय विनय एक नंबर झाले भावा.
काय यातलं एवढं कमी झालं?
मी खालाच नाही भावा.
अजून हात पण नाही लावला मी. खिडकी लाव, नको नको बोला नको बोला नको ते नको ना, कशाला मारतं?
System system
एक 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 एक.
सिस्टीम करून ठेवलेलं आहे इथे बघा. सिस्टीम बघा, सिस्टीम सिस्टीम भावाने केलं ना, भावाने सिस्टीम डायरेक्ट. भाऊ खोल ना सिस्टीम भावा, सिपरी सिस्टीम आहे इथे बा. अंडा बिंडा आईच्या गावात पेर बा नुसता पेर.
नंतर थांब रे एक मिनिट बाबा, इकडे बघ जरा तू.
मग आम्ही सगळी पोरा बसू इथं, रिलॅक्स करू जरा, नंतर तुम्हाला सगळं दाखवतो काय मस्ती आणि काय नाही.
त्याची गाणी ये बघ इकडे ये बघ लावडे.
काम दाखवा नंतर दाखवा तुम्हाला सिस्टीम आमची. पटापट या बोल बोल
इलाका तुमचा धमाका आमचा, इलाका तुमचा धमाका आमचा. वाढदिवसाच्या विपुल हार्दिक शुभेच्छा.
कुठं विपुल?
ताकद विषय संपला.
ए विपुल या या
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची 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 सुपली सोन्याची गाली.
या आटी कुठे गेला? केक कापायला.
Happy birthday dear Viku, happy birthday to you. या या. काय ना, तुम्हाला भेटतो नंतर मी. हा थोडा एन्जॉय करून द्या आम्हाला. मग उद्याचा ब्लॉग दाखवतो, नंतर रात्री आमची काय मस्ती होते ते दाखवतो तुम्हाला. चला बाय.
Alô? Você tá mexendo com cara de palhaço, Miguel? Aonde você tá, seu
प्रेम झालाय ना, लपून लपून मला ये गो भेटाय. आग सोनू तुझ्यावर प्रेम झालाय, लपून लपून मला ये गो भेटाय.
गाईज बघा आता सकाळचं वाजलं पाच सव्वा पाच, हा सव्वा पाच वाजले काय. आणि आदर्श चालू आहे दांडी मोर्चा.
गाईज आता सकाळी सकाळी उठलो आम्ही, तिकडे सगळं मस्ती केलं. काला फुल तमाशा केला, खूप तमाशा. इथं पुढं असं इथं नाचताना तुम्हाला दाखवत दाखवत आहे. इथं अंडे बिंडे साप बनवले, साप कोरले नाही तर. काल एवढी मस्ती केली ना, ब्लॉग काढायला पण नाही भेटला डायरेक्ट. मग तुम्हाला दाखव यांची मस्ती किती चालले. ए भावा भावा, एक भावा इथं बसलाय तुषार. आता मग दाखवतो. या काल एवढी मजा केली इकडं बघा. अजून एक जण झोपले आडी आणि मयूर. तुम्हाला दाखवता इथे काल ना मस्तीने केल्या मयूरने. मग दाखवता आडी कुठं आहे, वरती आडी झोपले वरती. फार्म हाऊस तर भारी आहे, आम्हाला पटले. नेक्स्ट टाइम यायला लागेल वापस आयुषला. काल ना एवढी मजा केली आम्ही, रात रात मजा केली. जाम लेट झोपलो आम्ही. कुठं गेले मामा? हे तिघ सगळं झोपलं, तिघ आहे. अड्डी चल, पाय दुखत कसं काय, चल ना. पागल आहे पागल. पाहुणा केवढा मोठा इथला. काल मोबाईल तर मोबाईल पडला डायरेक्ट, नशीब फुटला नाही, नाही इशे झाला असं. डोंगर आहे मस्त. आम्हाला फार्म जाम भारी, जाम मस्त आहे फार्म हाऊस. तिथं आहे जवळच आहे, म्हणजे टिटवाळ्याच्या थोडा पुढे आहे. काय त्या गावाचं नाव मला पण आठवत नाही. एस पी म्हणून नाव आहे फार्म हाऊसचा.
तो ब्लॉग येईल, एक दिवस लेट येईल. एडिट करायला जाम कंटाळा येतं. पहिले करायचं म्हणजे पाच सहा ब्लॉग केलं चांगले एडिट. पण आता बघूया ब्लॉग कसा आहे ना कसा नाही. तर तुम्ही नक्की मला सपोर्ट करा आणि तुमचा असंच प्रेम राहून द्या. इंस्टाला तुम्ही भारी सपोर्ट केलाय, फॉलोअर्स पण फटाफट वाढलेत माझ्या इंस्टाला पण. असंच प्रेम राहून द्या. मग दाखवतो. तर आम्ही अडीच वाजता ना तीन वाजता निघलो, आता वाजलेत बारा. म्हणजे दोन तीन दोन तीन घंटात आम्हाला इथं मजा करायला. मजा करू. ठीक आहे, झोपले नाही इथं मजा करताना अर्ध का विषय असा आहे की खूप दिवसानंतर ब्लॉग काढतो तर मला जमत नाही, तरी तुमचा प्रयत्न करतो मी. मी पण यांच्या सामील होता पवाला जाता, मी पण थोडी मजा करता. काल नाही केले, हातपाय दुखता माझं, परत जाता पवाला.
एक तरफ लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में
आहे आता आम्ही चाललोय घरी, तयारी चालू आहे आमची घरी जायची. आता पाहू शकता तुम्ही.
हाय गाईस, कोंबडा झालेलो आहे.
नाही भावा असं नको ना बोलू. तर आता आम्ही घरी चाललेलो आहे, आम्ही तयारी करता आता.
आता आम्ही तिकडे जाऊन नाश्ता करणार आहे. आमच्याकडे सातशे रुपये राहिले,
बोले एक खोका दो.
लास्टचे सातशे रुपये राहिले. आम्ही नाश्ता करू आता तिकडे कुठेतरी थांबू मध्ये
कुठेतरी कुठं
गावड्या तुला इंटरनेट देते का आई गावाला?
अं, रस्त्यात अं, इथं अं, उटण्याला उटण्याला थांबू.
मी काय टाकेल सुरू चालेल ना, अजून ब्लॉग भारी होईल आपला एवढा.
चालेल चालेल भाई, आपला काही विषय नाही.
नाही मी काय बोलतो आपला
त्या आईला सातशे रुपयात चायच्या टपरीवर चाय घ्यायचा.
सातशे रुपये आपल्या आपलं काय खाऊ? चाय घ्यायचा, चाय.
महाराजाला थांबवा डायरेक्ट गाडी भाई.
ए पावभाजी घेऊ, पावभाजी पावभाजी.
महाराजा कुठं
मग पाव काय कशाला आणलं ते एवढं पाव, अंडा पाव म्हणजे एवढं पाव आहात ना.
अरे निघतच पाव झालं ना.
तर काय आता आम्ही जाऊ म्हणजे इथं फार्महाऊसची थोडी एक बुकिंग टाकलेले म्हणून आम्हाला लवकर जायला निघले निघले बोलता.
मग आता ते
तर आता नवीन ब्लॉग येणार तो कसा वाटतं?
बाबा लडू बी नको, चप्पल काढ के.
सहा वाजता बघा फक्त.
खूप दिवसानंतर ब्लॉग येणार आहे ते मला पण आता जरा बरा वाटतं की आम्ही झोपल्यावर रात्री तीन वाजता टाटला वाजवू जायला ना उठवता ना आम्हाला ना. आता ये काय रे आता बोल ना,
आता काय बोलू गाई, जे फार्म हाऊसला येताना झोपताना असं असतं तुम्ही फार्म हाऊस दाखव ना आपला.
कोण फार्म हाऊसला येऊन झोपले? झोपला मजा तवरीच केली भाऊ. त्याला फार्म फुल कचरे आहे बघा, जंगल जंगल.
तुला कत्री बोले तो झोका बिका यो बघ कसा झोका आहे.
काय
बोल.
झाडाला काय पिकले या या.
या चार्जर इथं ठेवले झाडं टाकून गहू असतं भाई. हे बघ महाराजासारखा या इथं आपल्याला इशे आहे इथं.
गाईस व्लॉग मध्ये या पोरं जाम शिवा दिल्या, तर तुम्ही ऍडजस्ट करून घ्या, कारण की पोरं जाम नालायक आहात. शेवटी कुठले आहेत? कल्याणची आहेत ना.
शेजवान चकली काय घरची घरी
फोटो शूटच संप नाही. आला घरात आला निघलो तरी इतकं का झोपलेला का तुम्ही? फार्म जाम भारी आहे, मला जाम आवडले फार्म हाऊस. खूप मोठं आहे म्हणजे हाय बऱ्यापैकी पोरांसाठी मजा करायला. एस पी फार्म हाऊस म्हणून आहे. या कुत्र्याने तर आमची वाट लावल्या की कुत्र्या नुसता बार बार दे चुत्तिया. होय होय आवाज बी दे नाही म्हणा. <laughs> इथं यांचा काय तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा, अजून शेअर करायला विसरू नका आणि इंस्टाला फॉलो करा का. इंस्टाला पंधरा के लवकरच होतील, म्हणजे ऐंशी बाकी ऐंशी अजून.
त्याला गेला काय काल्या
मग त्याला एक घ्यायचा होता ना दोन.
<laughs>
तुझ्या एक्झाम बसेल भाई.
करा ऍडजस्ट.
तू कुठे चालले?
चाललो घरा. गाड्या पण ते पन्नास पन्नास नाही करतो दोघं आधीचा.
व्ह्यू बघा काय व्ह्यू. या आपल्या फॉर्च्युनरला आपली फॉर्च्युनर मागे आहे थोड्या. हे बघ पाहू शकता तुम्ही, एक फॉर्च्युनर इथं आमच्या मागे आहे.
फॉर्च्युनर.
ते आपलीच आहे म्हणजे ते आपल्या पोरासाठीच खास करून घेतलेले.
शंभर नंबर वरती दाखल तिला. बघा काही विनयाची कला बघा आणि विनयाने काढलेला आहे पहिलाच मल्या तो बी बेंच चिकला पण बघा कसा
भेटला भेटला. हे यार तोंड आहे ते माजरी सारखा तोंड आहे आता.
दाखव इथनं दाखव, इथे दाखव.
गाबोलीन भरले चांगला.
चांगला मोठा मला भेटलेला की रसपट आहे आडवागर आणि आणि आहे ना माणस मामाने सटकवलेला आहे हातांच्या ऑफिस एकदा माणा मामा घालवशील बोलते.
थांब एक बाई, मला बी काढू दे असं. हे भेंडीची टाकतात ना ते मध्ये. थांब थांब, हातात भेटणारच नाही लवकर.
किचन ठेव, खरं सांगतो, किचन ठेव.
बघा आता विनय त्याच्या हातानंच काम केलेलं आहे. बघा आता पुढे काय होतं दुसऱ्या साईडला.
इथे घेता ना.
नुसतं मले गाई, नुसतं मले भाले
नुसतं मले मले
झाली नाही का डब्यान टाका.
काय
आलो फार्महाऊस ना डायरेक्ट इथं माशा ना भावा.
विनय, हे विनय, तू जात नाही मग?
थांब जरा, तुला फोन करतो थांब.
आता काही वल्ल्याला बोलवलं होता.
काय बोल.
चांगला अंडा मामाचा ना. हे गाईज, जेवायला आहे, जेवायला भात भात.
तर गाईज, ब्लॉग आम्ही इथे एंड करता. काल नाही घरा काल नाही आले आम्ही, पण आमचा ब्लॉग एंड करायचा काही पत्त्या नव्हता.
थोडं थोडं एडिटिंग झालती फक्त आमची ब्लॉगची.
ना झोप आलती ना अंग माझ दुःख होतो ना तोंडाचा आवाज बी निघत नव्हता, कारण की जाम रोखारोखी झालती. आम्ही फार्म हाऊस वाले निघलो ना तिकडे घरा यायचा तर तिकडं पाऊस पडला, तर चिखलान लोलोलोली झाली. मग गेलो झोपऱ्यावर, तिथे चिकन बिकन बनवला, तिथे जेवलो ना लगेच निघलो. पोरं अशी चिकन खात होती म्हणजे बेकार, गरम गरम तोंडाच्या वाफा निघत होत्या.
व्हिडिओ तर नाही ते आता, नाही तर दाखवले असते.
हो, हालतच नव्हती व्हिडिओ करायची आमची.
मोबाईल पण आमचा जास्त करून डिक्की मध्ये होता गाडीच्या.
तर आता झाले आमचा व्लॉग एडिट करून. असा तुम्ही शेटला इंस्टाला प्रेम देता तसा यूट्यूबला बी द्या. मग बघू कसा काय कंटेंट आणायचा ते आणतो. दोन तीन आता रील स्टार निघले आहेत कल्याणमधल्या, चमडी आहेत ते सगळं आईला.
चमडी.
बघू आता, जसं इंस्टावर दिला तसा भाऊला यूट्यूबवर प्रेम द्या. बघा बाकीचा ब्लॉग आणि कमेंट करून सांगा कसा आहे ना, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाकी भावा लढवी नको.
चप्पल काढ के.
So I can learn how to love.